लोकराष्ट्र न्यूज नेटवर्क जनसामान्यांचा बुलंद आवाज लोकराष्ट्र न्यूज एक विचार समाज विकासाचा वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा बातम्यांबरोबरच शेती उद्योग शिक्षण साहित्य कला मनोरंजन आणि बरंच काही जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणार तुमचं आमचं आपलंस वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण न्यूज चॅनल लोकराष्ट्र न्यूज नेटवर्क लाईक करा सबस्क्राईब करा आणि हो शेअर करायला विसरू नका रस्ते विकास महामंडळाकडून गोंदवल्यात दोन वर्षापासून गटाराचे काम रखडले गोंदावल्याच्या फडतरे वस्तीतील नागरिकांचे आरोग्य आलय धोक्यात येत्या आठ दिवसात हा प्रश्न मार्गी न लावल्यास आंदोलन करणार मनसे जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटील सातारा लातूर महामार्गावरील गोंदवले बुद्रुक येथील फडतरे वस्तीजवळ गटाराचे काम अर्धवट करण्यात आलं आहे गेल्या दोन वर्षापूर्वी रस्ते विकास महामंडळाच्या ठेकेदाराने रडखडत या रस्त्याचं काम पूर्ण केलं परंतु या रस्त्यालगतच्या गटाराचे काम अर्धवट सोडून दिलंय त्यामुळे रस्त्याच्या बाजूला असलेल्या खड्ड्यात मोठ्या प्रमाणात गटार साठून राहत आहे त्यामुळे परिसरात मोठ्या प्रमाणात दुर्गंधी तसेच डासांचं प्रमाण वाढलंय सध्या पावसाचं दिवस असल्याने रस्त्यावरील पाणी या अर्धवट गटारातून थेट लोकांच्या घरात देखील घुसत आहे याशिवाय वस्तीवरील लहान मुले या गटारात पडून अपघात होण्याची भीती व्यक्त होत आहे गेल्या दोन वर्षापासून रखडलेल्या या कामाबद्दल वारंवार सांगूनही संबंधितांकडून जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं जात आहे मनसे जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटील यांनी आज या परिसराची पाहणी करून रहिवाशांकडून माहिती घेतली तसेच येत्या आठ दिवसात या गटाराचं काम पूर्ण न केल्यास रस्त्यावर उतरून रस्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा धैर्यशील पाटील यांनी दिला आहे यावेळी शिवतेज कट्टे रामदास कट्टे चैतन्य अवघडे सुयश पाटील अनिल फडतरे विलास फडतरे कृषिकेश फडतरे व ग्रामस्थ उपस्थित होते डॉक्टर विनोद खाडे लोकराष्ट्र रस्त्याचं काम झालेला दोन वर्षे होत आली तरी वारंवार आम्ही त्या ठेकेदाराला त्या यांना सांगून दमलो तरी ते रस्त्याचं काम गट्टाचं काम केलं नाही निमार्थ काम सोडून ठेवलेलं आहे तर रस्त्याचं काम त्यांनी ताबडतोब करावं मच्छर घाण लहान बोर त्यात पडली काय झालं तर त्याला जो कोण आज आम्ही गोंदोले बुद्रुक येथील पडतरी वस्तीवर आलेलो हो आहे तिथं आले असता संबंधित जी इथं राहिवाशी आहेत त्यांनी आम्हाला बोलवलं होतं परिस्थिती इथं तुम्ही बघा डोळ्यानं काय झालेली आहे एक वर्ष झालं मेगा हायवे कंपनीचं काम आहे कंपनीने अर्धवट गटर इथं केलेलं आहे त्या गटरामध्ये छान पाणी बाकीचं इतर सगळं लहान पाणी ह्या पाण्यामध्ये येतं आहे इथं मोठं डबरं आहे की लहान मुलं अशी इथं खेळत असतात एखादा मुलगा ह्याच्यामध्ये पडला त्याच्या जीवितला काय झालं ह्याला कंपनी जबाबदारी घेणार आहे का दुसरी गोष्ट त्या पाण्यामुळं पावसाचं प्रमाण वाढलं किंवा इतर पाणी झालं की हे गटर फुल भरून ह्या रस्त्यावरनं पाणी जाऊन असं त्या लोकांच्या घरोघरी पाणी जायला लागलेलं आहे हे इथं काही इथं जातं आहे काही ह्या लोकांच्या घरासमोर जात आहे ते एक आमचं माते समाजाचं कुटुंब आहे दलित कुटुंब आहे त्या दलित कुटुंबाच्या घरामध्ये पाणी जाणं हे बरोबर आहे का त्या लोकांना कोण काय वाले आहे की नाही तर लवकरात लवकर ह्या कंपनीनं ह्याची ह्या पाण्याची विलावट लावावी गटर गटराचं काम पूर्ण लवकरात लवकर करावं आणि तर ह्या ठिकाणी आज सांगतो हा सातारा सोलापूर हायवे आहे ह्या ठिकाणी सर्व रहिवाशी ग्रामस्थ घेऊन आम्ही रस्ता रोको करणार आहे येत्या काळामध्ये